Jalgaon Jamod तालुक्यातील पूर्णा नदीलगतच्या परिसरात अवैध वाळूचा व्यवसाय सध्या जोमात सुरू आहे. या अवैध व्यवसायाला लगाम लावण्यास महसूल विभाग पूर्णतः अपयशी ठरला असून वाळू माफियांची दहशत दिवसेंदिवस वाढतच आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला जळगाव जामोद तहसीलदार पवन पाटील यांनी आपले सहकारी मंडळ अधिकारी रामभाऊ भारसाकडे यांच्या मदतीने माऊली घाटात सुरू असणाऱ्या अवैध वाळू उपसा करणारे केणी यंत्र तसेच अवैध वाळू वाहून नेणारे दोन ट्रॅक्टर जप्त केले होते. कारवाई सुरू असतानाच आरोपी सुपडा अंमलदार आणि अमोल रोठे यांच्या मोबाईलवर एक निनावी फोन आला आणि त्यानंतर लगेचच या दोन्ही आरोपींनी कारवाई तहसीलदारांनी जमा केलेले ट्रॅक्टर त्यांच्यासमोर पसार केले. त्यामुळे या मुजोर वाळू तस्करांना हिंमत देणारा आणि पडद्यामागून खरी भूमिका बजावणारा आका कोण हे शोधणे जळगाव जामोद पोलिसांसाठी एक मोठे आव्हान समजले जात आहे. माऊली परिसरात अवैध रेती तसेच गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असून आजपर्यंत स्थानिक महसूल विभागाने ठोस अशी कारवाई का केली नाही? जिगाव पुनर्वसन गावठाणकरिता वापरण्यात येणारा मुरुम हा सप्लाय कोणी आणि कुठून केला याचा तपास आजपर्यंत महसूल विभागाला घेणे उचित वाटले नाही का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. माऊली परिसरात वाळूशिवाय हजारो ब्रास अवैध गौण खनिज उत्खनन झाले असून याबाबत महसूल विभागाने बघ्याची भूमिका का घेतली यावरून सुद्धा महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक करून जळगाव जामोद तालुक्यात अवैध धंदेवाल्यांची मोठी हिंमत वाढली असून यांच्यावर कोणाचा वरदहस्त आहे याचा शोध घेतल्याशिवाय तालुक्यातील अवैध रेती उत्खनन संपुष्टात येणे मोठे कठीण काम असल्याचे या घटनेवरून लक्षात येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.